हॅलो.
शिवाजी देवतळे बोलताय का?
नाही.
कोण बोलताय आपण?
डवरे वकील बोलतो.
बोला. डबरे बोलताय का?
हम्म.
ॲडव्होकेट रामदासजी डबरे है ना?
हो.
बरं साहेब, मी माधव बुधवारे बोलतोय. छत माधव बुधवारे, छत्रपती संभाजीनगर.
माधव. हा, बोला ना.
सर, तुम्ही निवेदन दिलंय सोळा आठला जिल्हा अधिकारी कार्यालय नांदेडला.
हम्म हम्म.
काय विषय काय आहे सर ते?
विषय का?
हां.
ते नांदेडला त्या दिवशी नऊ तारखेला हे केलं होतं ना, जोडेमारो आंदोलन केलं होतं काही अज्ञात व्यक्तींनी, त्याच्या संदर्भात दिलं होतं.
हं, हं. म्हणजे काय म्हणजे काय नेमकं घटना काय, कशामुळे हे? एक मला वाटतं आमदार पण दिसत याच्यामध्ये, झिरवळ साहेब. आणि
हा, झिरोळ साहेब आणि ते त्याच्या आदल्या दिवशी ना मुंबईला बैठक होती.
हां हां हां.
आठ तारखेला.
अच्छा.
अं, तिथं कोळी समाज आणि अं, याच्यामध्ये काय बैठक होती मुख्यमंत्री साहेबांच्या मध्ये.
अच्छा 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 अच्छा.
त्यावेळेस आयुक्तांना आपल्या भारुड साहेबांना वगैरे बोलून घेतलं होतं.
हं, हं.
ते कोळी समाजाच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी होती बैठक ती.
अच्छा.
हम्म. तिथे काहीतरी गोंधळ झाला. गोंधळ झाल्याच्या नंतर मग भारूड आयुक्ताच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता.
हं, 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 हं.
आणि नऊ तारखेला आपल्या इथं नांदेड निर्देशन करून हे केलं होतं.
अच्छा अच्छा. आता ते हे तर ह्या विषयामध्ये कसं आहे माहिती आहे का सर?
हम्म.
आता हे जे आपल्या ह्याच्यामध्ये राजेंद्र भारुड साहेब आहेत ना, त्यांची माझ्याकडे ऑडिओ क्लिप पण आहे की ते स्वतः म्हणताय की हे बोगस आहेत, असं काहीतरी कोणातरी एका पार्टीला म्हणताय ते.
हा हा. बरं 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 हा.
ते राजेंद्र भारुड साहेब हे टी आर टी आयचे आयुक्त आहेत, बरोबर आहे ना?
हा. हम्म, हम्म.
आता एवढा मोठा जिम्मेदार व्यक्ती म्हणजे शासनाच्या नोकरीवर, म्हणजे शासनाची नोकरी करत असताना जर बोलत असेल तर त्या लोकांच्या भावना दुखल्याच ना साहेब,
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हा हा.
बरोबर आहे का?
हम्म.
आता म्हणजे त्यांचं पद जे आहे ते कोणते राजकीय नाही, काही नाही, ते तर म्हणजे त्यांचं पद जे आहे किंवा सर्वांना न्याय देण्याचं पद आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
तर तसं बोलल्यामुळे तिथं गोंधळ झाला आणि त्याच्यानंतर ते ल हां हां माझ्याकडे त्याची क्लिप आहे बरं, तुम्हाला क्लिप पण पाठवतो.
हो, तसं झालं असेल कदाचित. हा हा. बरं बरं.
म्हणजे एकतर ह्यांना निलंबित करणं हे मुख्यमंत्र्यांना त्यांना निलंबित करायला पाहिजे तात्काळ, कारण त्यांना तसं बोलण्याचा अधिकार नाही सगळ्यात पहिले.
हम्म, हम्म.
राजेंद्र भारुड साहेबाला बिलकुल बोलण्याचा अधिकार नाही, जी काय बाजू आहे ती बाजू मांडण्याचा अधिकार आहे. आणि पहिली गोष्ट, मुख्यमंत्र्यांची चूक सगळ्यात मोठी काय माहिती आहे का, दोन्ही समाजाला समोर घ्यायला नाही पाहिजे होती, ही सगळ्यात मोठी चूक झाली. डवरे साहेब समजून घ्या तुम्ही, सगळ्यात मोठी चूक काय झाली माहिती आहे का?
हा हा हा. हम्म.
आता तुमच्या तुम्ही पण आता शहरामध्ये खेड्यामध्ये राहता किंवा इथं राहता, दोघांमध्ये वाद असेल तर समोरासमोर नाही आला पाहिजे, किंवा पहिले ह्यांची एक बाजू ऐकून घ्यायला पाहिजे, ह्यांची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती.
नाही, दोघा दोघांची बाजू ऐकून घ्यायची, दोघांची बाजू ऐकून घेऊन काय ते डिसिजन घ्यायचं.
हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण ते काय झालं, समोरासमोर भिडवल्यामुळे काय झालं की ते शेवटी एकमेकांचा रोष एकमेकांच्या रोषामध्ये निघाला आणि ते चुकीचं झालं.
साहजिक साहजिक आहे.
याचा आपण बी मी त्याचा म्हणजे दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम तिथं झालं, जे काय असेल ते असेल, ठीक आहे.
हो हो हो.
आणि हे लकी जाधव सर जे आहेत ना अकोल्याचे, ह्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्यांच्या वडिलांच्या नोंदी कोळी आहेत ना हो साहेब.
हम्म, हम्म.
हं, हं.
मग ह्यांच्या वडिलांच्या नोंदी कोळी, त्याच्यानंतर लमाटे साहेबांच्या कोळी, त्याच्यानंतर मधुकर पिचडच्या कोळी, त्याच्यानंतर जे संशोधन केलेलं आहे आमचे कोणते गोविंद गारे साहेब, ह्यांची नोंद पण कोळीच.
डॉक्टर गारे.
हां डॉ हां डॉक्टर गारे साहेब ह्यांची नोंद पण कोळी.
हं.
मग मला सांगा, क्षेत्रबंधन एकोणीसशे शहात्तरला उठल्यानंतर म्हणजे इकडं फक्त मला काय म्हणायचं की इकडं फक्त म्हणायचं की हे बोगस आहेत.
बरं. हं, हं.
अरे मग तुम्ही बोगस, तुम्ही कसं काय मग अचानक असे जन्मले की आदिवासी झाले?
हं, हं.
तुम्ही जर पहिले कोळी होते, मग अचानक तुम्ही आदिवासी कसे झाले?
हं.
असं नेमकं काय झालं तुम्हाला की काय भेटलं? काहीच नाही. शहात्तरला क्षेत्रमध्ये उठण्याच्या पाठीमागचं कारण एकच आहे ना. आता मला सांगा तुम्ही, आता बौद्ध समाज घ्या, उदाहरण घ्या, मुंबईचा बौद्ध घ्या आणि आपला नांदेडचा बौद्ध घ्या.
हां.
आता आपण नांदेडचे, बरोबर आहे ना?
हां. हं, हो.
तर ते त्याला वेगळी त्याला वेगळी तिथं फॅसिलिटी आहे, याला इकडे वेगळी फॅसिलिटी आहे का? एकच आहे, सारखीच आहे.
सारखीच आहे ती.
मग आणि हे इतकी बहादर आहे, तुम्हाला सांगतो मी, हे जे आमचे कोळी बांधव आहे ना, हे इतके बहादर आहे. तिथल्या प्रांत प्रांतामध्ये आता नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी तुम्ही तालुका घ्या, कोणता तालुका घ्या, समजा कंधार, कंधार का तालुक्यामधल्या काही लोकांना देतात ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि काही लोकांना देत नाहीत. हे इतके हुशार लोक आहेत ते. <laughs> आणि आणि तुमच्या माझ्यासाठी त्यांचा आणि आमचा रोटी बेटी व्यवहार होतो बरं, आजपासून नाही, अनेक वर्षापासून होतो.
हां, हां. हां.
आणि आपल्या बालाघाटातूनच तिकडे गेलेले आमचे बांधव आहे. हे बी त्याचा इतिहास पण आहे माझ्यापाशी. हे जे हे जे लकी जाधव, झिरवळ वगैरे जे आज आहेत ना, हे आमचे बांधव आहेत ना लमाटे, हे आमच्या इथनं तिकडे गेलेले आहेत.
हां, तुमचं प्रॉपर कुठलं तुम्ही? हां, हां.
ह्याचे आमची पुराव्यानिशी तुम्हाला सांगतो बरं, का गेले हे बी सांगतो मी तुम्हाला.
हां, हां.
म्हणजे इतका इतिहास आहे इथं आणि तुमच्या माझ्यासाठी खूप मो म्हणजे इतिहास खूप मोठा आहे तो, खूप जुनी गोष्ट आहे. त्यावेळेस अज्ञानपणामुळं आदिवासी हाच अज्ञानपणा आहे. आज बी तुम्ही आम्ही आम्हाला तुम्हाला तुमच्यावर पण अन्याय होतोय, पण तुम्हाला ते कळत नाहीये. मी तुमच्या आपल्यामध्ये वादविवाद नाही करत, पण तुमच्या माझ्यासाठी आपल्यामध्ये पण मोठा प्रॉब्लेम आहे.
हो.
आपलं फिरतं आरक्षण आहे का?
हो, हो.
आरक्षण कुठे भेटालं? फिरतं इलेक्शनचं जे आहे आरक्षण कुठे भेटालं? तिकडच्यांना भेटालं. मग तुमच्यामध्ये क्वालिटी नाही का आपल्यामध्ये?
हां, ते आपल्या इकडे पण रोटेशन पण सुधारायला पाहिजे आपल्या भागात.
रोटेशन असायला पाहिजे ना. पण हे इतके हुशार आहेत ना, ते तिकडे तिकडेच कार्यक्रम करून गेला.
हो.
तीस पस्तीस आता केलाय त्यांनी.
हं.
म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये आणि समोरासमोर येत नाही हो सर. काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही आहात, तुमच्या तुम्हाला तुम्हाला आमचा तुमच्याविषयी मला अभ्यास असेल नसेल मला माहिती नाही, पण तुम्ही जो पण आमच्या समोर येणार, लकी जाधवला आपलं ओपन चॅलेंज आहे आणि लमाटे साहेबाला ओपन चॅलेंज आहे की तुम्ही, मी आमचं म्हणणं तेच आहे, तुम्ही समोर या, कागदपत्र बघा.
हं. हां.
हा
राजू याला. हां.
हा तिथे हे समोर यायला पाहिजे, यांनी यांनी मिटवायला पाहिजे ना सर.
हां.
असं नाही ना की उगाच एकमेकाविषयी द्वेष निर्माण करायचा. अहो आरक्षण संपणार आहे, आरक्षण काही दिवसापुरतच आहे, हे सगळ्यांना संपणार आहे, आदिवासी सगळे संपणार आहे. तुकडे पडले की विषय संपून जातो ना.
हं.
आज तुम्ही छोट्या डबक्यात लढताय, आम्ही एका डबक्यात लढतोय, पण आपण ऐतिहासिक पुरावे आहेत ना यांना.
हो.
असं कोणी कोणाची जात कशी चोरेल मला सांगा बरं. असं एखाद्या मुस्लिम समाजाचा माणूस म्हणतो मला मराठा होऊ द्या, मला प्रमाणपत्र, मी मराठा आहे म्हणून.
नाही, नाही.
अहो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान आहे, जातीची लढाई सगळेजण लढताय.
प्रत्येकाला, प्रत्येकाला.
<laughs> मग मला काय म्हणायचं सर, आता हे जे मरज कोल्हे, तुमचे राजेंद्र मरज कोल्हे आहेत, त्यांच्यावर आमचा सरळ आरोप आहे, ते प्रधान नाहीये, महाराजी पोटजात प्रधान आहे, हे कसं काय मध्ये आले?
हा. हम्म. हम्म.
झालं नाही का मला सांगा? प्रधान प्रधान ही महाराजी पोटजात आहे, ही कसं काय आदिवासीमध्ये घुसली? याचा कोणी विचार करणार?
हा.
आंदोलन आंदोलन ही महाराजी पोटजात आहे, आंध कसं काय झाले?
हा.
म्हणजे ह्याची पूर हो का, जर तुम्ही हो का तुम्ही आमच्या विरोधात गेलं तर आम्ही पण विरोधात. आता पहिल्यासारखं नाही राहिलं की कोणाला काही कळत नाही. तुम्ही आमच्यापेक्षा हुशार असताल, आम्ही पण तुमच्यापेक्षा हुशार असणार. पण ह्याच्यामध्ये काय व्हायला माहिती आहे का, राजकीय पोळी दुसऱ्याच बाजून गेले ना साहेबा.
हा.